उष्ट्रासन, ज्याला camel pose असे सुद्धा म्हणतो आपण. चला पाहूया कसे करायचे आहे. सर्वात पहिले आपण वज्रासनमध्ये बसणार आहोत. गुडघ्यांमध्ये थोडासा डिस्टन्स ठेवायचा आहे आणि पायाचे अंगठे मागे सरळ ठेवायचे आहेत. श्वास घेत हळूहळू आपल्याला कमरेतून मागे वाकायचे आहे. दोन्ही हात आपण मागे नेत तळहातांना टाचा तळ हातांनी टाचा पकडायच्या आहेत. छाती पुढे ढकलून मान मागे टाकायची आहे. या स्थितीत आपण तीस सेकंद ते एक मिनिट राहायचे आहे. हळूहळू श्वास सोडत आपण परत सरळ बसणार आहोत. चला तर आपण या आसनाचे काही फायदे पाहू. त्यापूर्वी मी या उष्ट्रासनचे तीन व्हॅरिएशन दाखवले आहेत. हे आहे पहिलं व्हॅरिएशन. तुम्हाला जे व्हॅरिएशन कम्फर्टेबल वाटत असेल ते तुम्ही करू शकता. उष्ट्रासनाचा पहिला फायदा म्हणजे जो आपला पाठीचा कणा आहे तो लवचिक होतो आणि ज्यांना बॅक पेन आहे ते पण कमी होतं. छाती आणि फुफ्फुसांची क्षमता वाढते, ज्यामुळे जी आपली रेस्पिरेटरी सिस्टीम आहे ती चांगली होते. आपल्या पोटाची चरबी कमी होते. ज्यांना फॅट लॉस करायचा आहे त्यांच्यासाठी हे आसन बेस्ट आहे. त्याचबरोबर आपलं डायजेशन म्हणजेच पचनक्रिया सुद्धा सुधारते. त्याचबरोबर थायरॉइड आणि पॅराथायरॉइड ग्रंथी सक्रिय होतात, मन शांत होते आणि मानसिक तणाव सुद्धा कमी होतो. चला तर मग बघूया हे आसन कोणी टाळावे. ज्यांना कमरेचा, मानेचा किंवा गुडघ्यांचा त्रास आहे त्यांनी हे आसन टाळावे. त्याचबरोबर ज्यांना एकदम त्यांचा बी पी हाय आहे किंवा लो आहे सध्यापुरता, त्यांनी हे आसन डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावे. प्रेग्नेंट लेडीजनी किंवा ज्यांचे आता ऑपरेशन झाले आहे त्यांनी पण हे करू नये आणि ज्यांना मायग्रेन किंवा चक्कर येण्याची समस्या आहे त्यांनी पण हे आसन जरूर टाळावे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशा मोर व्हिडिओसाठी subscribe. Thank you so much for watching.